Audio Jungle.
Vasai येथील उमेळमान येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज या प्रमुख चार रेल्वे ओव्हरब्रिजचा समावेश असणे. मागील अनेक वर्षापासून या रेल्वे ओव्हरब्रिजची मंजुरी प्रलंबित असल्याने येथील नागरिकांमध्ये शासनाप्रती पसरलेले तीव्र असंतोषाची भावना लक्षात घेता सदरील चार रेल्वे ओव्हरब्रिजला राज्य सरकारने तातडीने मंजुरी द्यावी, यासाठी मी या औचित्याच्या मुद्द्यावर सभा सभागृहाचे लक्ष वेधत आहे. धन्यवाद.
श्रीमती विद्या ठाकूर, श्री अमोल जावळे,
अध्यक्ष महोदय, माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या आपल्या युती सरकारने जी अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी वीज बिल माफी दिलेली आहे, साधारणतः साडेसात एच पीपर्यंतच्या कृषी पंपांना ती वीज बिल माफी दिलेली आहे. माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये अंदाजे एकोणतीस हजार वीज कृषी पंप आहेत, त्यापैकी साधारणतः बावीस हजार कृषी पंप जे साडेसात एच पीच्या वरती आहेत, कारण अंडरग्राऊंड वॉटर टेबल भूजल पातळी अत्यंत खाली खाली गेलेली आहे, खालावलेली आहे. त्यामुळे ह्या वीज बिल माफीचा खूप कमी शेतकऱ्यांना याचा फायदा मिळालेला, लाभ मिळालेला आहे एक. आणि दुसरा अडचण अशी आलेली आहे की याच्यामध्ये की सोलर पंप देत असल्यामुळे त्यात त्या सोलर पंप साडेसात एच पीपर्यंत दिले जातात, परंतु भूजल पातळी दोनशे फुटापेक्षा खाली गेलेली असल्यामुळे त्याचा फायदासुद्धा आम्हाला मिळत आमच्या रावेर विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. त्यामुळे या संदर्भात माझी शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने साडेसात एच पीपेक्षा जास्त क्षमतेच्या ग्राहकांना वीज बिल माफी देण्यात यावी एक, आणि जे परंपरागत कृषी पंपांना आपण कनेक्शन देत होतो तेही बंद करण्यात आलेल्या सोलर पंपामुळे ते सुद्धा देण्यात यावेत अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
श्री.